नमस्कार, आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, पेन्शन धारकांना मोठी खुशखबर. एवढ्या रुपयांनी वाढणार पेन्शन, सरकारची मोठी अपडेट जाणून घेऊया माध्यमातून. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठ्या आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. पूर्वी नोव्हेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्र देणे अनिवार्य होते, पण आता या नियमात महत्वाचा बदल झाला आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक नवीन निर्णय घेतला असून यामुळे लाखो पेन्शनधारकांना मोठा फायदा होणार आहे. आता जीवन प्रमाणपत्र देण्यासाठी केवळ एका महिन्याची मर्यादा राहणार नाही. त्यामुळे पेन्शनधारकांना प्रमाणपत्र सादर करताना वेळेची ताणतणाव कमी होईल. विशेषतः ज्यांना आरोग्य किंवा इतर अडचणी आहेत त्यांच्यासाठी ही सुविधा उपयुक्त ठरणार आहे. EPFOच्या नव्या नियमांची दिली सोय. मित्रांनो, EPFOने EPS 95 योजनेअंतर्गत पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता पेन्शनधारकांना वारंवार ठराविक वेळेत जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची गरज नाही. ते वर्षात कधीही आपल्या सोयीने जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. एकदा प्रमाणपत्र दिल्यानंतर ते पुढील 12 महिन्यांसाठी वैध राहील. उदाहरणार्थ, 15 मे 2025 रोजी जर कोणी जीवन प्रमाणपत्र दिले तर ते 14 मे 2026 पर्यंत चालू राहील. यामुळे पेन्शनधारकांना अधिक सोय आणि लवचिकता मिळणार आहे. हा निर्णय विशेषतः वृद्ध आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप उपयुक्त ठरेल. ज्येष्ठांसाठी विशेष सवलत. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने एक खास निर्णय घेतला आहे. 80 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या पेन्शनधारकांना आता 1 ऑक्टोबर पासून जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सोय मिळणार आहे. हा निर्णय त्यांच्या वयाचा विचार करून घेतलेला आहे, ज्यामुळे त्यांना प्रवासात होणाऱ्या त्रासापासून मुक्तता मिळेल. तसेच शारीरिक मेहनत आणि लांब रांगेत उभं राहण्याची गरज नाहीशी होईल. ही सोय ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसाठी आणि त्यांच्या अडचणी समजून घेऊन करण्यात आलेली आहे. सरकारचा हा उपक्रम त्यांच्या प्रतीची काळजी आणि संवेदनशीलता दर्शवितो. पेन्शनधारकांसाठी विविध सोयी आणि सुविधा कोणत्या आहेत पहा मित्रांनो. EPFOने पेन्शनधारकांसाठी विविध सोयी आणि सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ज्यामुळे त्यांना सेवा सहज आणि जलद मिळू शकतात. देशभरात सुमारे 135 प्रादेशिक कार्यालय आणि 117 जिल्हा कार्यालय कार्यरत आहे. तसेच पेन्शनधारकांना त्यांच्या जवळच्या बँक शाखांमधून पेन्शन मिळवण्याची सोय आहे. स्थानिक पोस्ट ऑफिसद्वारेही आवश्यक सेवा मिळू शकतात. याशिवाय सुमारे 3.5 लाख कॉमन सर्व्हिस सेंटर पेन्शनशी संबंधित सुविधा पुरवतात. डिजिटल युगात उमंग मोबाईल ॲपच्या माध्यमातून अनेक सेवा घरबसल्या घेता येतात. हे ॲप वापरणे अतिशय सोपे आहे आणि त्यामुळे वेळ वाचतो. डिजिटल जीवन प्रमाणपत्राची सुद्धा सोय पहा मित्रांनो. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने पेन्शनधारकांसाठी नवीन सुविधा सुरू केली आहे. या सुविधेमुळे पेन्शनधारकांना कमी शुल्क भरून त्यांच्या घरबसल्या डिजिटल जीवन प्रमाणपत्र मिळू शकते. त्यामुळे त्यांचा वेळ वाचतो आणि कार्यालयात जाण्याची गरज नाहीशी होते.
ही सेवा विशेषतः वृद्ध लोकांसाठी खूप सोयीची ठरते, कारण त्यांना घरातून बाहेर पडावे लागत नाही. डिजिटल तंत्रज्ञानाच्या मदतीने ही प्रक्रिया सुरक्षित आणि जलद पार पडते. पेन्शनधारकांनी काही सोप्या पायऱ्या पूर्ण करून या सुविधेचा लाभ घेता येतो. त्यामुळे आता दरवर्षी जीवन प्रमाणपत्रासाठी पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन वेळ वाया घालवण्याची गरज नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.